एमएसईबीने ज्या वर्षभर चुका केलेल्या आहेत त्याचा परिणाम त्यांना भोगावा लागतो. आता इथे मी ऑफिसमध्ये आलो, इथे एक बिचारा कर्मचारी बसलेला आहे, त्याला काहीच माहित नाही. तो सिव्हिल म्हणजे पळून जाऊन हे काम होणार नाही. एम एस I की लाईट गेली आम्ही समजू शकतो, परंतु लाईट कधी येणार आहे याचं उत्तर दिलं जात नाही. लाईटचं काम, विद्युत दुरुस्तीचं काम कधी होणार आहे याचं उत्तर दिलं जात नाही. काय उत्तर दिलं? जबाबदार अधिकारी या ठिकाणी नाहीत. तर एमएसईबीने जो सावळा गोंधळ नगर शहरामध्ये करून ठेवलेला आहे, त्याचे फळ ते भोगतायत. ते एक दिवस लाईट बिल भरलं नाही तर हे लोक येऊन मीटर काढून नेतात. एक तर चोवीस तास लाईट नव्हती, लाईट आली, अचानक व्होल्टेज वाढला, ते रेणुका नगर परिसरातील सर्व घरातील मोटर असतील, टीव्ही असतील, सर्व जळून गेलेत. याला जबाबदार कोण आहे?
संपूर्ण नगर शहरामध्ये विजेचा मोठा प्रश्न निर्माण झाला. एम एस सी बी कडून फोन उचलून उत्तर दिलं जात नाही, अधिकारी फोन उचलत नाही, अशा तक्रारी नागरिकांनी केल्या. माजी नगरसेवक Nikhil Ware आपल्यासोबत आहेत. निखिलजी, काय माहिती द्याल तुम्ही आज इथे एम एस सी बी ऑफिसला आलेला आहात, काय माहिती द्याल?
मुसळधार, अत्यंत प्रचंड मुसळधार पाऊस झालेला आहे, नैसर्गिक आपत्ती या सर्व गोष्टी आम्हाला मान्य आहे, परंतु याला कुठेतरी एम एस सी बी म्हणजे पळून जाऊन हे काम होणार नाही. एम एस सी बीचे जे अधिकारी आहेत त्यांचं काम आहे, जबाबदार अधिकाऱ्यांनी या ठिकाणी मीडियाला बोलवलं पाहिजे, जनतेला उद्देशून त्यांनी त्यांची प्रतिक्रिया दिली पाहिजे की काय काय अडचणी आहेत त्यांना, काम करण्यात कशा प्रकारे अडचणी येत आहेत किंवा किती वेळात वीज पुरवठा सुरळीत होणार. सगळ्यात महत्वाची अडचण अशी आहे की नागरिकांचं म्हणणं असं आहे की लाईट गेली आम्ही समजू शकतो, परंतु लाईट कधी येणार आहे याचं उत्तर दिलं जात नाही. लाईटचं काम, विद्युत दुरुस्तीचं काम कधी होणार आहे याचं उत्तर दिलं जात नाही. आता इथे मी ऑफिसमध्ये आलो, इथे एक बिचारा कर्मचारी बसलेला आहे, त्याला काहीच माहित नाही, तो काय उत्तर देईल? जबाबदार अधिकारी या ठिकाणी नाहीत. तर आता ते चौकशी केली, ते म्हणा जबाबदार अधिकारी साईटवर गेलेत, परंतु जर जिल्ह्याच्या जरी अधिकाऱ्यांनी या खुलासा केला हा प्रश्न सुटण्यासारखा आहे. पण त्याचबरोबर एमएसईबीने जो सावळा गोंधळ नगर शहरामध्ये करून ठेवलेला आहे त्याचे फळ ते भोगतायत. मला सांगा तुम्ही, जर यांना माहित नव्हतं का पावसाळ्यामध्ये झाडं पडतात, तर त्याच वेळेस यांनी झाडाची कटिंग केली का? ज्या तारा नादुरुस्त झाल्या त्या त्यांनी आवडल्या का? अनेक ठिकाणी यांनी पोल बसवले, यांचे कॉन्ट्रॅक्टर काम करतात, ते कॉन्ट्रॅक्टरनी पोल नीट बसवलेत का? त्याला सिमेंट व्यवस्थित लावलेले का? नाही केलेले साहेब. त्याच्यामुळे हा अचानक त्रास होतो. नैसर्गिक आपत्ती आहे, परंतु त्याचबरोबर यांनी एमएसईबीने ज्या वर्षभर चुका केलेल्या आहेत त्याचा परिणाम त्यांना भोगावा लागतो. साहेब मला सांगा, जर एक दिवस लाईट बिल भरलं नाही तर हे लोक येऊन मीटर काढून नेतात. जर चोवीस चोवीस तास लाईट नाही तर आमच्याकडे छोटे छोटे दुकानदार आहेत, त्यांचे समजा आईस्क्रीमचे दुकानं असतील, औषधं असतील, पन्नास पन्नास हजार रुपयाची आईस्क्रीम एक एक दुकानदाराची वितळून गेली. आता जात आहे माझ्याकडे रेणुका नगरचे नागरिक आले, त्यांचं म्हणणं असं आहे अचानक व्होल्टेज वाढला, लाईट आली, एक तर चोवीस तास लाईट नव्हती, लाईट आली, अचानक व्होल्टेज वाढला, ते रेणुका नगर परिसरात सर्व घरातील मोटर असतील, टीव्ही असतील, सर्व जळून गेलेत. याला जबाबदार कोण आहे? हे अशा पद्धतीने काम करून चालणार नाही. एमएसईबीने या कारभारात सुधारणा करावी. नैसर्गिक आपत्ती आम्ही समजू शकतो, परंतु नैसर्गिक आपत्तीच्या नावाखाली तुमच्या चुका जर का तुम्ही पाठीशी घालायचा प्रयत्न करत असाल तर नगरकर म्हणून आम्ही तुम्हाला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतो की वर्षभर जो सावळा कारभार एम एस सी बीने केला त्याचे हे परिणाम आहेत असं Nikhil Ware म्हणताना आपल्याला दिसत आहेत. या सर्व जे काही गोंधळ चाललाय विजेसंदर्भात त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.